नमस्कार. प्रिया खूपच चिडचिड करत असते. प्रिया सर्वांसमोर घरी अर्जुनला म्हणत असते, अर्जुन तू स्वतःला खूपच शहाणा समजतोस, पण अर्जुन या घरातले लोक तुला काहीच मान देत नाही. मुळात तुझी या घरात काही लायकीच नाही. सगळेजण तुझ्यावरती नाराज आहेत. तेव्हा लगेच सायली प्रियाला म्हणते, प्रिया तोंडाला आवर घाल, तू कोणाशी काय बोलतेस कळतंय का तुला? तू अर्जुन सरांविषयी बोलतेस, जरा विचार कर. तेव्हा प्रिया बोलते, हो मी त्याच अर्जुनबद्दल बोलते ज्याची माझ्यासमोर उभी राहायची लायकी नाही, जो माझ्यासमोर आवाज चढवून बोलतोय. खरं तर घरचेसुद्धा त्याला काही मान देत नाही. तेव्हा मात्र कल्पनाच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि कल्पना मोठ्याने ओरडते, तन्वी. आणि ती तन्वीजवळ जाते आणि तन्वीच्या सणसणीत थोबाडीत मारते आणि तन्वीला बोलते, तुझी हिंमत कशी झाली, हिंमत कशी झाली माझ्या अर्जुनविषयी असं बोलायची? मुळात तुझी लायकी आहे का माझ्या अर्जुनविषयी बोलायची? एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, मी माझ्या मुलावरती रागात आहे, तो माझा पर्सनल मॅटर आहे, पण त्या पर्सनल गोष्टीमध्ये पडायची तुला गरज नाही तन्वी. तू तुझं बघ, मी सगळं सहन करेन तन्वी, पण माझ्या मुलाबद्दल कुणीही बाहेरच्यांनी बोललेलं अजिबात सहन करणार नाही. तेव्हा लगेच तन्वी बोलते, आई आई प्लीज तुम्ही नको तो विचार करू नका. खरं सांगायचं तर माझं तसं म्हणणं नव्हतं. आज ज्या पद्धतीने अर्जुन माझ्यावरती चिडला, कारण महिपतजवळ त्याने मला बोलताना बघितलं, म्हणून तर मी त्याच्याशी या पद्धतीने बोलले. त्यावेळेला लगेच मोठ्याने कल्पना बोलते, आवाज खाली, माझ्या मुलाशी या भाषेत बोलायचं नाही. आणि मुळात तुझी हिंमतच कशी झाली माझ्या मुलाची लायकी करतेस माझ्या? अगं माझा मुलगा ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार आहे. अगं सगळेजण त्याला घाबरतात, कोणतीच केस तो कधीच हरत नाही आणि हरलेलं त्याला कधी पचत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या मुलाबद्दल बोलताना तुझ्या तोंडाला आवर घालायचा, नाहीतर तुझी जीभ हासडून तुझ्या हातात देईन. तेव्हा मात्र प्रिया खूपच घाबरते आणि मोठ्याने बोलते, आई मला माफ करा, माझं चुकलं. त्यावेळेला लगेच सायली बोलते, चुका करायच्याच कशाला ज्याची माफी मागावी लागते? प्रत्येक वेळेला तू चूक करायचं आणि तुला सगळ्यांनी पाठीशी घालायचं, नाही जमत मला, नाही आवडत तुझं हे वागणं मला. काय आहे ना, मी सगळं काही सहन करेन, पण तुझी ही गोष्ट मात्र मला अजिबात सहन होत नाही आणि कधीच सहन होणार नाही. मला तर तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. आणि काही झालं तरीसुद्धा मला तुझी ही गोष्ट अजिबात आवडत नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला प्रिया मोठ्याने बोलते, पुरे, आता खरं सांगायचं तर या गोष्टींमध्ये आम्हाला पडायचंच नाही आणि काही झालं तरीसुद्धा आम्हाला या गोष्टीमध्ये पडायची इच्छाच नाही.
तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. त्यावेळेला अश्विन प्रियाला बोलतो, तन्वी आत्ताच्या आत्ता दादाची माफी माग. तेव्हा लगेच प्रिया बोलते, अश्विन तू सुद्धा असाच विचार करतोस? तेव्हा अश्विन बोलतो, हो मी सुद्धा असाच विचार करतो, कारण माझ्या दादाचा अपमान म्हणजे माझा अपमान. एक गोष्ट लक्षात ठेवायची तन्वी, माझ्या दादाबद्दल एकही घाणेरडा शब्द बोलायचा नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, काय आहे ना तन्वी म्हणजेच प्रिया, तू कितीही प्रयत्न कर या घरापासून अर्जुन सरांना वेगळं करण्याचा, तू कितीही प्रयत्न कर या सर्वांमध्ये फूट पाडण्याचा, तरीसुद्धा जेव्हा जेव्हा गरज असेल ना तेव्हा तेव्हा ही रक्ताची नाती त्यांच्या जवळ असतीलच. प्रिया, तू एक गोष्ट विसरून गेलेस, अश्विन भाऊजी जरी तुझा नवरा असला ना तरीसुद्धा ते अर्जुन सरांचे भाऊ आहेत आणि भाऊ म्हणून ते त्यांचं कर्तव्य कधीच चुकणार नाही, ते पार पाडणारच. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, हो मी माझं कर्तव्य नेहमीच पार पाडणार. माझ्या दादाला जेव्हा जेव्हा गरज असेल तेव्हा तेव्हा मी त्याच्या पाठीशी ठामपणे उभा असेल. एक गोष्ट लक्षात ठेवायची तन्वी, दादाचं कितीही काही चुकलं असेल तरीसुद्धा तू त्याच्याशी असं बोलायचं नाहीस. आणि मुळात तू असं का बोलतेस तन्वी? एक गोष्ट लक्षात ठेव, तू महिपतला भेटायला का गेली होतीस? तेव्हा लगेच प्रिया बोलते, सांगतीये ना मी महिपतला भेटायला गेले नव्हते, तर तो महिपत मला सापडला, तिथे भेटला होता. मी खरं काय ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते, पण तुम्ही मात्र माझ्यावरती विश्वासच ठेवत नाही आहात. तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तरच मी काहीतरी करेन ना, पण तुमचा मात्र माझ्यावरती विश्वासच नाही. आता खरंच पुरे, मला या गोष्टी तुमच्या ऐकायच्याच नाही. खरं सांगायचं तर तुमच्या या सर्व गोष्टींचा मला त्रास होतोय, त्रास. आता पुरे झालं, लवकरात लवकर तू दादाची माफी माग. तेव्हा मात्र प्रियाला नाईलाजास्तव अर्जुनची माफी मागावी लागते. तेव्हा लगेच कल्पना बोलते, अशी नाही, अर्जुनच्या पायावर नाक रगडून तू त्याची माफी माग, कारण तू जे काही बोललीस ना ते चुकीचं बोललीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. खरं सांगायचं तर तन्वी, माझ्या मुलाबद्दल बोलताना पुन्हा एकदा सांगते, माझ्या मुलाबद्दल बोलताना नीट मानाने बोलायचं. आणि कल्पना तिथून निघून जाते. त्यावेळेला लगेच प्रिया पूर्णाजीला बोलते, पूर्णाजी अगं तू तरी माझ्या बाजूने बोल ना. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, नाही हा, मी तुझ्या बाजूने कधीच बोलणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, जे काही कल्पना बोलली तोच माझा अंतिम निर्णय असेल. आणि खरं सांगायचं तर माझा अंतिम निर्णय म्हणजे शेवटचा निर्णय. कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणाचं काहीच ऐकणार नाही. आणि माझं ठरलंय, जे काही आहे ते सर्वांसमोर आहे, मी कोणाचं काहीच ऐकणार नाही.
तू माझ्या नातवाबद्दल घाणेरडे शब्द काढलेस, अपशब्द वापरलेस आणि त्यासाठी तुला त्याची माफी मागावीच लागेल. तुझ्याकडे दुसरा पर्यायच नाही. तेव्हा मात्र ती खूपच घाबरते आणि शेवटी अर्जुनच्या समोर तन्वी झुकलेली असते. तन्वीला खूप मोठा राग आलेला असतो, पण शेवटी करणार तरी काय? शेवटी जे व्हायचं तेच झालेलं असतं आणि तन्वीला सगळ्यांसमोर झुकावं लागलेलं असतं. आणि तन्वी झुकलेली असताना सायली तन्वीला बोलते, बघितलंस तुझी नाटकं बघ, शेवटी आलंस ना तुझ्याच अंगाशी. हेच तर तुला सांगण्याचा प्रयत्न करत होतो, पण तुला मात्र ते कळतच नाही. तुला मात्र ते स्वतःचं तेच खरं करायचं आहे. आता बघ शेवटी काय झालं, शेवटी तू एकटीच पडलीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र तन्वी मोठ्याने बोलते, सायली तू आज जी काही माझी अवस्था केली आहेस ना ती अवस्था मी कधीच विसरणार नाही. नाही ना तुला चांगलाच धडा शिकवला तर नावाची नावाची तन्वी नाही मी. तेव्हा मात्र सायली बोलते, सुंभ जळाला तरीसुद्धा पीळ जात नाही हेच खरं. कितीही हिची अक्कल हिच्या ठिकाणावर आणण्याचा प्रयत्न करा तरीसुद्धा हे बावळट तशीच वागणार. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, जाऊ देत ना मिसेस सायली, कशाला उगाच वाद घालताय आणि तसंही आपल्याला हिच्यासोबत वाद घालायचाच नाही, आपल्याला आपल्या केसवरती फोकस करायचा आहे. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला प्रिया मोठ्याने बोलते, अर्जुन एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही जे माझ्यासोबत वागलायत ना त्याची शिक्षा मात्र मी तुम्हाला देणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर कल्पनाने आज स्वतःच्या मुलाची बाजू घेत दाखवून दिले का तन्वीला की ती अजूनसुद्धा सायली आणि अर्जुनच्या सोबतच आहे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.